Solapur पासून साधारण चाळीस किलोमीटर अंतरावर भीमा आणि सीना नदीचा हत्तरसंग येथे संगम होतो. येथील संगम हा फक्त नद्यांचा संगम नसून दोन राज्य, दोन जिल्हे, दोन भाषा आणि दोन हिंदू संप्रदाय शैव आणि वैष्णव यांचा देखील आहे. चला तर मग जाणून घेऊया येथील प्राचीन आणि ऐतिहासिक महत्त्व.
नमस्कार. HattarkudalSangam हे दक्षिण Solapur मधील एक देवस्थान आहे. संगमेश्वर आणि हरिहरेश्वर यांसारखीच हेमाडपंथी मंदिरं येथे आहेत. कुडल हा कन्नड शब्द आहे, त्याचा अर्थ संगम असा होतो.
वरच्या बाजूस असलेले संगमेश्वर मंदिर हे शंकराला समर्पित आहे. मंदिरातील थंडावा मन उल्हासित करून जातो. तर खांबावरील आणि पाषाणावरील प्राचीन कौशल्याने मन चकित होऊन जाते. मंदिराच्या मागील बाजूस नद्यांच्या संगमावर जाण्याचा हा मार्ग आहे. खालचे हरिहरेश्वर मंदिर हे विष्णूला समर्पित असून या मंदिरात बारीक कोरीव आणि बहुरूपी प्राचीन नक्षीकाम पाहून मन विस्मयित होऊन जाते. इथला एकूणच परिसर एक वेगळेच नेत्रसुख देऊन जातो.
बाजूलाच तीनशे एकोणसाठ शंकराची मुखे कोरलेले हे शिवलिंग जगातील एकमेव बहुमुखी शिवलिंग मानले जाते. अक्कलकोट तालुक्यामुळे येथे स्वामी समर्थ मंदिर देखील पाहायला मिळते. तर मित्रांनो, अशा या ऐतिहासिक मंदिराला नक्की भेट द्या आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कळवायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.